मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं, कोंबडी वडे आणि मासे बंद, ज्या दिवशी येईल त्या दिवशी. दुसरं काय करत नाही, तेवढंच खायला येतो. कोकणात येणार आहे ना खालून वरपर्यंत काम करायला. ते 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना मिळालेल्या पैशाची जरा आकडेवारी मागवा, नाही तर मी तुम्हाला देईन. किती पैसे सिंधुदुर्गाला दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा. मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं, कोंबडी वडे आणि मासे बंद, ज्या दिवशी येईल त्या दिवशी. दुसरं काय करत नाही, तेवढंच खायला येतो.
दादा, तुमच्या प्रयत्नातून पुन्हा चिपी एकदा ऍक्टिव्ह झालोय. 18 तारीख पासून पुन्हा विमान.
आता इंडिगो पण येणार, इंडिगो पण येणार, सगळे.
इंडिगो.
आता इथे कधीच बंद नाही. विमानं सगळी म्हणजे देशात वेगवेगळ्या ठिकाणी जातील अशा प्रकारचे माझे प्रयत्न आहे. पण लोकांनी प्रवास करावा, त्यासाठी उत्पन्न वाढावं, उद्योगधंदे करावेत, हाही प्रयत्न आम्ही करतो.
प्लीज.